हा व्हिडिओ आहे जळगाव पोलीस दलातील कार्यक्रमाचा. या कार्यक्रमात एक मोठी चूक झाली आहे. जळगावातील पोलीस दलाच्या कार्यक्रमात मंत्र्यांचे खाते बदलण्याचा प्रकार घडलाय. डिजिटल स्क्रीन बोर्डवर मंत्री gulabrao patil यांच्या नावासमोर त्यांचे खातेच बदलण्यात आले. पाणी पुरवठाऐवजी jalsampada mantri लिहिण्यात आलं. त्याची चांगलीच चर्चा रंगली होती. जळगावात जिल्हा पोलीस दलाचा स्मार्ट ईबीट सॉफ्टवेअर प्रणालीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता. स्मार्ट ईबीट सिस्टीम ही एक अत्याधुनिक, पूर्णपणे डिजिटल आणि रिअल टाइम पेट्रोलिंग प्लॅटफॉर्म आहे. यामुळे पोलीस पेट्रोलिंग अधिक चांगली, पारदर्शक आणि कार्यक्षम होते. त्यासाठी हे सॉफ्टवेअर डिझाईन केलं आहे. या प्रणालीचं मोबाईल ॲप आणि वेब ॲप्लिकेशन आहे. देशातील काही भागात यापूर्वीच ही प्रणाली लागू केली आहे. पोलीस दलासाठी क्रांतिकारक ही प्रणाली ठरणार आहे. या कार्यक्रमात डिजिटल स्क्रीन बोर्डवर मंत्री gulabrao patil यांच्या नावासमोर jalsampada mantri असल्याचं नमूद केलं गेलं. यामुळे जळगाव जिल्हा पोलीस दलाला जळगाव जिल्ह्यातीलच मंत्री असताना सुद्धा मंत्र्यांच्या खात्याचा विसर पडला अशी चर्चा रंगली. gulabrao patil पाणीपुरवठा मंत्री असतानाही त्यांच्या नावासमोर jalsampada mantri नमूद करण्याची पोलीस दलाकडून चूक झाली. jalsampada mantri गिरीश महाजन असताना gulabrao patil यांच्या नावासमोर jalsampada mantri लिहिण्यात आलं. पोलीस दलातील कार्यक्रमात झालेल्या प्रकाराबद्दल gulabrao patil यांना विचारलं असता ते म्हणाले, पाणी पुरवठा आणि जलसंपदा दोन्ही खाते पाण्याशी संबंधित आहे, यामुळे ही चूक झाली असेल, मला त्याचं काहीच वाईट वाटलं नाही.
कार्यक्रमा ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला एक वेगळं पद देण्यात आलेलं आहे, जलसंपदा पद देण्यात तिथं फलकावर.
मी वाचलं ते, पण दोघं पाण्याचंच आहे, त्यामुळे मला काही त्याच्यात वाईट वाटलं नाही.
Thank you.
तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.